सर्वांना दसरा निमित्त आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तसेच विजयादशमीच्या. आजच्या दिवशी सम्राट अशोक जे राजे होऊन गेले आहे, त्यांनी कलिंग युद्ध जिंकून आजच्या दिवशी ते परत आले होते. त्यानिमित्त विजयादशमी पण आज साजरी केल्या जाते. तसंच आज एक महत्त्वाचा दिवस म्हणजे आपल्या ICDSला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त पण ICDS परिवारातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना माझ्याकडून, Smart preschool education या यूट्यूब चॅनलकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा, वन शुभेच्छा आहे असं म्हणायला हरकत नाही. हॅलो, आवाज येतोय? येत असेल तर कमेंटमध्ये हो सांगा. हाय. सर्वांना दसऱ्याच्या आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. येतोय आवाज? लाईक करा आवाज येत असेल तर. माझ्या यूट्यूब फॅमिलीतील जे बंधू भगिनी आहेत त्या सर्वांना दसऱ्याच्या आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी जसं म्हटलं की आज ICDS परिवाराला 50 वर्ष पूर्ण होत आहे. 1975मध्ये ICDS या योजनेची सुरुवात झाली आणि ती ताराबाई मोडक यांनी सुरू केलेली होती. तर या योजनेचा उद्देश हाच होता की जे कामावर गेलेले लोक असायचे किंवा आदिवासी लोक, तर त्यांची मुलं असेच खेळत राहायचे दिवसभर, तर त्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये ते मुलं, म्हणून आपल्या परिसरातच चांगलं शिक्षण त्यांना मिळावं या उद्देशाने 1975मध्ये ताराबाई मोडक आणि गिजूभाई बधेका यांनी अंगणवाडीची सुरुवात केली आणि ती पुढे अनुताई वाघ यांनी पुढे नेली, ते कार्य पुढे नेलं. तर आत्ता आज 2 ऑक्टोबर 2025ला 50 वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे एवढ्या 50 वर्षात लाँग टर्म चालणारी ही पहिली योजना आहे की या योजनेला 50 वर्ष झालेली आहे. कोणतीही योजना 50 वर्ष चालत नाही. 50 वर्ष चालूनही अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन फक्त 13,000वर आहे. प्रोत्साहन भत्ता काही हातचा नाही कोणाच्या. 2024ला जे नवीन GR आला त्याप्रमाणे अजूनही प्रोत्साहन भत्ता अर्ध्याच ताईंना आलेला आहे. सेविका मदतनीस ताईंना, ज्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे त्या संपूर्ण ताईंना हा प्रोत्साहन भत्ता आलेला नाही, अर्ध्याच ताईंना आलेला आहे. आणि ज्या ताईंना आलेला नाही प्रोत्साहन भत्ता त्या ताईंचं काम अतिशय उत्कृष्टरित्या आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन. पोषण ट्रॅकरमध्ये पण त्या उत्कृष्टरित्या काम करत आहे दोघी पण, तरी पण त्यांचा प्रोत्साहन भत्ता आलेला नाही. म्हणून फक्त 13,000 मानधन म्हणावं लागेल सेविकांना आणि 7,500 मदतनीस यांना. तर म्हणून म्हणते की 50 वर्ष होऊ नये अजूनही वेतन लागू झालेलं नाही, अशी ही एकमेव मागासलेली योजना असंही म्हणायला हरकत नाही. मागासलेली योजना म्हणजे ICDS योजना. या योजनेवर कोणाचंही लक्ष नाही मानधनाच्या बाबतीत. मानधन नकोच होतं आता, पण वेतन लागू व्हायला पाहिजे होतं, कारण की महागाईचा उच्चांक एवढा वाढला. तर त्यामध्ये त्या अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहे त्यांना रूमभाडे झालं, दररोजचा त्यांचा खर्च, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, आणि शहरातल्या ताईंना तर किती सारा खर्च येते, प्रत्येक गोष्ट विकत घ्यावी लागते. खेड्यातल्या पण ताई दिवसभर अंगणवाडीत असल्यामुळे त्यांना इतर जे पैशाचे कामं आहे ते करता येत नाही, त्यांना पण सतत अंगणवाडीचेच कामं करावे लागते. आणि घरी आल्यानंतर पण 11 वाजेपर्यंत त्यांचे मॅसेज ऑफिसचे चालूच असतात, ही माहिती द्या, ती माहिती द्या. म्हणून आतापर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन लागू व्हायला हवे होते. माझं म्हणणं तुम्हाला पटतंय का? लाईक करा पटापट. तुम्हाला मॅसेजचं दिसत आहे ना? चॅटबॉक्स दिसत आहे ना? तर thank you Suresh Mungle दादा, हाय, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मला असं म्हणायचं होतं की ICDS योजनेला 50 वर्ष झाले, तर अजूनही या योजनेतील कर्मचाऱ्यांना वेतन लागू झालेले नाही, पेन्शन लागू झाले नाही, ग्रॅज्युटी लागू झालेली नाही. तर हे खरोखर योग्य आहे का? सांगा कमेंट बॉक्समध्ये.
सर्व ताईंना असं वाटते की आतापर्यंत त्यांना वेतन लागू व्हायला हवं होतं, कारण की बऱ्याच ताई 30-30 वर्ष यामध्ये ड्युटी करून, ICDS विभागामध्ये ड्युटी करून त्या रिटायर झालेल्या आहेत आणि त्यांनी इतकी उत्कृष्ट सेवा देऊन ICDS विभागाला त्यांना आता काहीही मानधन नाही, पेन्शन नाही, ग्रॅज्युटी नाही, काहीच नाही. फक्त एक वेळी एक रक्कम, एक रकमी लाभ त्यांना मिळालेला आहे. तर तेवढंच फक्त काय त्यांना योगदान मिळालं शासनाकडून, त्यानंतर त्यांना काही लाभ मिळालेला नाही, पेन्शन नाही, काही नाही या कर्मचाऱ्यांना. तर सर्व अंगणवाडी ताईंमार्फत मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की शासनाने लवकरात लवकर वेतन लागू करायला पाहिजे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन, ग्रॅज्युटी जे काही वेतन लागू झाल्यावर लाभ मिळतात ते या कर्मचाऱ्यांना मिळायला हवं, कारण त्यांची ड्युटी 9:30 ते 4 वाजेपर्यंत आहे. तर 4-4:30 वाजेपर्यंत त्या काम करत असतात अंगणवाडीमध्ये. त्यामुळे त्यांना फक्त अंगणवाडीच्या भरोश्यावरच म्हणायला हरकत नाही की त्यांचं जीवनमान रोजचं चालतं. त्यांची जी दिनचर्या आहे तेवढ्याच मानधनामधून त्या पूर्ण करतात. तर खरोखर ही खूप दुःखद गोष्ट आहे की एवढ्याशा पैशात त्यांना संपूर्ण त्यांचा परिवाराचा खर्च, त्यांचा खर्च, औषध, जे काही मेडिकलचा खर्च वगैरे असते, मुलांच्या शिक्षणाचा खर्च त्यांना भागवावा लागतो. तर एवढ्या साऱ्या संघटना आहेत, 16 संघटना आहेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी पण आत्तापर्यंत भरपूर वर्गणी घेतलेली आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून, परंतु त्या मानाने संघटनेचं पण कार्य काहीही दिसत नाही त्यामध्ये. 50 वर्षात आत्तापर्यंत सर्व संघटनांनी एकत्र येऊन सर्व मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पूर्ण करायला पाहिजे होत्या, असं माझं तर म्हणणं आहेच. पण संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे त्यांचं पण म्हणणं असंच आहे की आत्तापर्यंत आपण जर दरवर्षाला संघटनेची सदस्य फी भरतो, जे काही मानधन वाढलं त्याची फी, वाढीव फी भरतो, तर संघटनेने पण आपले मुद्दे उचलायला पाहिजेत. सर्व संघटनेच्या बाबतीत आत्ता सर्व सेविका आणि मदतनीस नाराज आहेत, तर त्यांच्याकडे माध्यम नाही की आपलं मत कसं व्यक्त करू, म्हणून त्या मला फोनद्वारे, मेसेजद्वारे किंवा कमेंटद्वारे या चॅनलच्या माध्यमातून माझ्या संपर्कात असतात. म्हणून मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं शासनाकडे मांडते आणि ज्या संघटना आहेत त्यांना पण विनंती आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मानधनाचा, वेतनाचा जो मुद्दा आहे तो लवकरात लवकर निकाली काढावा. आता फक्त सर्व संघटनांनी एकच मागणी रेटून धरायला पाहिजे शासनाकडे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत घ्यावे, वेतन लागू करावे, म्हणजे त्यांना सर्व शासनाचे लाभ जे असतात शासकीय कर्मचाऱ्यांचे ते आपोआपच मिळतील ना. 10 वेळा खूप काही म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या संघटना मोर्चे वगैरे काढतात, आंदोलनं करतात आणि आत्ता तोंडाशी घास आला अशा टप्प्यावर संघटना फटकन संप मागे घेतात आणि सर्व अंगणवाडी कर्मचारी त्यामुळे नाराज आहेत. तर खरोखर ही गोष्ट योग्य नाही. शिक्षकांची जी संघटना आहेत, आता त्यांना शिक्षकांना TET लागू केलं होतं, तर ती शिक्षकांची संघटना बघा कोर्टात गेली आणि लगेच आता शिक्षकांना TET लागू नाही असं पण मेसेज आलेला आहे. तर खरोखर तशी संघटना पाहिजे ना, कारण ते पण संघटना एवढी खमकी आहे की त्या त्यांच्या मागण्या लगेच पूर्ण करून घेतात. शिक्षक संघटना, पोलीस पाटील संघटना, खरोखर या संघटनेचं कार्य वाखाणण्याजोगं आहे. आणि ICDS विभागाच्या संघटना बघा, खूप मोर्चे काढतात, आंदोलनं करतात. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचा म्हणजे काही व्हॅल्यू ठेवलं नाही त्यांना. 10 वेळा मोर्चे काढतात आणि त्यांच्या मागण्या काही पूर्ण करून घेत नाही शासन दरबाराकडून. तर ही खरंच खेदजनक बाब आहे अंगणवाडी संघटनेच्या बाबतीत. तर अंगणवाडी संघटनांनी आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन कसं लागू होईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता 50 वर्ष झाले अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, तर शासनाने ही पण संघटनेने ही पण मागणी टाकायला पाहिजे होती शासनाकडे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जेव्हा नोकर भरती निघते तेव्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यामध्ये काही टक्के रिझर्वेशन द्यायला पाहिजे होतं, पण ती पण मागणी नाही आहे त्यामध्ये. जे काही अंशकालीन कर्मचारी असतात, हंगामी फवारणी करणारे कर्मचारी होते, त्यांचं पण रिझर्वेशन आहे प्रत्येक नोकरीमध्ये 10%. पण अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी संघटना आहे 1760 संघटना आहे, पण एकही संघटना व्यवस्थित मागण्या मांडत नाही. एक ना धड भाराभर चिंध्या असं या ICDS विभागाच्या संघटनेची परिस्थिती आहे सध्या. म्हणून कोणत्याही संघटनेवर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही असं म्हणायला हरकत नाही. अक्कलकोटवरून आहे का मुंगले दादा? जय स्वामी समर्थ.
तर माझे म्हणणे तुम्हाला पटत आहे का सांगा बरं. हाय. जर आत्तापर्यंत जे मी मुद्दे मांडले, तुम्ही जर आत्ता लाईव्ह नसाल आणि यानंतर जर तुम्ही माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ बघत असाल तर माझे म्हणणे जे आत्ता मी सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मार्फत मांडलेले आहे माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, तर ते खरोखर योग्य आहे का? तुम्हाला न्याय ह्या ज्या संघटना आहे, 16 संघटना ICDS विभागातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या, हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकतात का? हे तुम्ही कमेंटमध्ये लिहा, मेसेजमध्ये, लाईव्ह मेसेजमध्ये पण तुम्ही लिहू शकता. हाय बेटा, काय रिप्लाय देऊ? काय म्हणायचं आहे? गोंधळे काय लिहिलं आहे? पोपट गोंधळे, गोलांडे, पोपट गोलांडे. दसऱ्याच्या शुभेच्छा. सर्वांना दसऱ्याच्या, धम्म प्रवर्तन दिन, विजयादशमी आणि ICDS दिन अशा चारही महत्त्वाच्या ज्या इव्हेंट आहे त्या आज आहे आणि 4 in 1 तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असा दिवस कधी कधीच येतो बरं का, खूप वर्षातून एखाद्या वेळ असा दिवस येतो. त्यामुळे सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, माझ्या Smart preschool education या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना, सर्व बंधू भगिनींना 4 in 1 शुभेच्छा. ओके, तर चला सर्वांना हाय. तर आणखी कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. हाय हाय सर्वांना, सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा पुन्हा एकदा.
चला, आता भरपूर वेळ झालेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही ज्या लाईव्ह नसतील त्यांनी अपलोड झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओ बघा आणि कमेंट टाकायला नक्की विसरू नका की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 50 वर्षामध्ये वेतन लागू व्हायला पाहिजे की नाही, असा माझा प्रश्न आहे. तर तुम्हाला काय वाटते याविषयी कमेंट नक्की नक्की या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. ओके, बाय बाय सर्वांना. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.